एकनाथ शिंदेंनी राज्यातल्या भाजप नेत्यांची अमित शहांकडे तक्रार केली अशी चर्चा आहे आणि यावरती आता ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी प्रतिक्रिया दिली आहेत. त्या नेमकं काय म्हणाल्यात पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
भाजपा कुणाशीही मैत्री ठेवू शकत नाही. भाजपा कुणाशीही प्रामाणिक राहू शकत नाही. गेल्या 25-30 वर्षाच्या मैत्रीमध्ये आम्हाला कायम महाराष्ट्रात शिवसेना मोठा भाऊ असं म्हणणाऱ्या भाजपाने जो पाठीत खंजीर खुपसला, ती भाजपा अवघ्या 25 महिन्यामध्ये शिंदेंना जवळ करेल असं जर शिंदेंना आणि शिंदेंच्या मंत्र्यांना वाटलं असेल तर मला वाटतं त्यांचा फार मोठा गैरसमज आहे. आणि हो, शिंदेंकडून लोक जात आहेत म्हणून शिंदेंनीही त्रागा करायचं काही कारण नाही. कारण जेव्हा जहाज बुडत असतं तेव्हा सगळ्यात आधी उंदीर बाहेर पडतात. तुम्ही ज्यांना वाघ म्हणून सोबत घेतलेलं आहे ते सगळे उंदीर आहेत हे हळूहळू तुम्हाला कळायला लागेल. जसजसा SITचा, ईडीचा आणि एकेकाच्या चौकशीचा पाश आवळला जाईल तस तसं सिंहासन डळमळीत व्हायला लागेल आणि त्याचा पुरावा आत्ता दिसत आहे. माध्यमांमधून बातमी तर अशीही कळते की फडणवीस म्हणतायत की तुम्ही उल्हासनगरमध्ये केलं ते काय, मग आम्ही केलं तर चुकलो कुठे? मला वाटतंय ठकास महाठक दोघेही एकमेकांना भेटलेले आहेत, त्यामुळे छान चाललंय सगळं. शुभेच्छा.